भारताला ज्ञानाची महाशक्ती व्हायचं असेल तर आपले शिक्षक जगातले सर्वोत्तम शिक्षक म्हणून ओळखले जायला हवेत. शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रपतींचं आवाहन. शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशभरातल्या 66 शिक्षकांचा सन्मान. महाराष्ट्रातल्या शिक्षकांचाही समावेश. ग्राहक आणि छोट्या उद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून केलेल्या जीएसटी सुधारणा अर्थव्यवस्थेसाठी क्रांतिकारक ठरतील, पियुष गोयल यांनी व्यक्त केला विश्वास. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून चंद्रशेखर यांची नियुक्ती, आज संध्याकाळी होणार शपथविधी. देशात आज ईद आणि ओणमचा उत्साह, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी आणि न्यूझीलंडच्या मायकल व्हिनस जोडीचा उपांत्य फेरीत पराभव. आणि आशिया चषक हॉकी स्पर्धेच्या सुपर फोरमध्ये भारताची मलेशियावर 4-1 मात. भारताचा पुढचा सामना चीनसोबत.